तुमच्यापैकी खूप सारे यूट्यूब क्रिएटर असे असतील की ज्यांचा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला नाहीये. मॉनिटायझेशनसाठी यूट्यूबचा सिम्पल रूल आहे 4000 तास वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण करणं. पण जी खरी रियालिटी आहे ती खरी रियालिटी ह्या नंबरपेक्षा खूप मोठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रमोशनचे मानकरी आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्या चॅनलवरती जाऊन त्यांना सपोर्ट करायचा आहे, त्यांचे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. तुम्हाला जर त्यांचे व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ संबंधित एक चांगली कमेंट काय करायची आहे, टाईप करायची आहे. आणि जर तुम्हाला पण वाटत असेल का तुमचं माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये फ्रीली प्रमोशन केलं जावं तर त्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला कमेंट टाईप करायची आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, नाही आवडला तर तुम्ही डिसलाईक करू शकता. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मॉनिटायझेशन नंतरचा जो खरा स्ट्रगल आहे त्याबद्दल बोलूया. मला वाटलं होतं की 1000 सबस्क्रायबर 4000 तास वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर माझा चॅनल मॉनिटाईज होईल. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर लगेच मला यूट्यूबकडून काय होतील, पैसे सुरू होतील. पण जो खरा स्ट्रगल आहे तो खरा स्ट्रगल असतो वॉच टाईम वाढवण्यात. म्हणजे जेवढा सबस्क्रायबर वाढवण्यासाठी स्ट्रगल नसतो तेवढा वॉच टाईम वाढवण्यासाठी असतो. क्रिएटर वॉच टाईमसाठी स्ट्रगल करत असतो, रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो, पण जे ऑडियन्स आहे ते ऑडियन्स काय करतात, व्हिडिओ बघता आणि व्हिडिओला लगेच काय करता, स्किप करून देतात, ते पूर्ण व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे काय होतं, वॉच टाईम हा नेहमी डाऊन होत चालतो. आता सुरुवातीला मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केला होता तर माझ्या चॅनलची गोष्ट म्हणजे माझ्या व्हिडिओचा CTR कधी काय असायचा, 3% असायचा, कधी 8% असायचा. पण ज्यावेळेस ऑडियन्स काय करायचा, डायरेक्टली व्हिडिओ स्किप करायचा, तर त्यावेळेस तो CTR काय व्हायचा, डायरेक्टली डाऊन होऊन जायचा. CTR down झाल्यामुळं माझा वॉच टाईम जो वाढलेला असायचा तो ॲटोमॅटिक काय व्हायचा, डाऊन होऊन जायचा. त्यामुळे मला जेव्हा माझे सबस्क्रायबर वाढायचे, 500-600 सबस्क्रायबर वाढायचे तरी मला आनंद होत नव्हता, पण माझा वॉच टाईम हा 1 तासाने जरी वाढला तरी मला खूप सारा आनंद व्हायचा. त्यामुळे वॉच टाईमला मेंटेन करणं म्हणजे खरंच खूप मोठं काम असतं. त्यासाठी आपल्याला कन्सिस्टंटली रेग्युलर व्हिडिओ बनवावा लागतात. फक्त रेग्युलर व्हिडिओ बनवून चालत नाही, पण आपण जो एक व्हिडिओ बनवणार आहोत त्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला आपले 100% एफर्ट टाकावा लागतात. तर 100% एफर्ट टाकल्यानंतर जे ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सकडून काय होतंय, आपले व्हिडिओज बघितले जातात आणि बघितल्यामुळे आपला वॉच टाईम काय होतोय, वाढला जातो. बघा, जर सेकंड थिंगचा विचार केला तर रेग्युलर व्हिडिओ बनवणं खरंच खूप सोपं आहे, पण ज्यावेळेस रेग्युलर व्हिडिओ बनवून त्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही त्यावेळेस काय होतंय, ॲटोमॅटिकली आपण यूट्यूबवरून रनआउट होण्याचा विचार करतो. आपण नवीन यूट्यूबर असतो, आपल्याला काय वाटतं, आपला एक व्हिडिओज व्हायरल गेला, आपल्या एका व्हिडिओजला मिलियनमध्ये व्ह्यूज आले तर आपले सबस्क्रायबर, आपला वॉच टाईम हा कंप्लीट होईल. पण काय असतं, जेव्हा आपल्या एका व्हिडिओला व्ह्यूज येतात आणि आपले बाकीचे व्हिडिओ डायरेक्टली डाऊन होऊन जातात त्यावेळेस आपला जो वॉच टाईम वाढलेला असतो तो ॲटोमॅटिक काय होऊन जातो, डाऊन होऊन जातो. त्यामुळे वॉच टाईम मेंटेन करण्यासाठी आपल्याला जो प्रत्येक व्हिडिओ आहे त्या प्रत्येक व्हिडिओला कमीत कमी 1000च्या वरती व्ह्यूज येणं हे गरजेचे आहे. त्यानंतर जर नेक्स्ट थिंग आपण कन्सिडर केली तर आपण ज्यावेळेस मॉनिटायझेशनला अप्लाय करतो, मॉनिटायझेशन अप्लाय करताना आपल्या मनात भीतीही असते की मी इतके कष्ट करून माझे 1000 सबस्क्रायबर 4000 वॉच टाईम हा कंप्लीट केलेला आहे, पण मी मॉनिटायझेशन अप्लाय तर केलेला आहे, पण माझा चॅनल कुठे कॉपीराईटमध्ये अटकणार नाही ना, माझा चॅनल कम्युनिटी गाईडलाईनमध्ये अटकणार नाही ना, किंवा माझ्या चॅनलवरती रियूज असा मेसेज तर येणार नाही ना, त्यामुळे माझं मॉनिटायझेशन रिजेक्ट होणार नाही ना.
म्हणजे खूप सारा विचार ज्यावेळेस आपण मॉनिटायझेशनला अप्लाय करतो त्यावेळेस डोक्यात असतो. त्यामुळे काय होतं, रात्रंदिवस कधी कधी झोप पण लागत नाही. तोपर्यंत आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये खूप टेन्शन असतं की नक्की आपला चॅनल यूट्यूबच्या कोणत्या पॉलिसीमध्ये अटकणार नाही ना, आपलं मॉनिटायझेशन रिजेक्ट होणार नाही ना. आणि आपण टेन्शन फ्री तेव्हा होतो की ज्या वेळेस या सगळ्या क्रायटेरियांमधून यूट्यूब आपला चॅनल काय करतो, मॉनिटाईज करतो. परत सांगते, मॉनिटायझेशन ही आपली असली ग्रोथ नाही आहे. मॉनिटायझेशन नंतर आपली असली ग्रोथ यात आहे की ज्या वेळेस आपला ऑडियन्स काय करेल, आपला व्हिडिओ हा पूर्ण बघल. आता तुमचा जो टायटल आहे, तुमचं जे थंबनेल आहे ते असं पाहिजे की तुमच्या ऑडियन्सचा ट्रस्ट त्याने गेन केला पाहिजे. म्हणजे आपलं थंबनेल आणि आपलं टायटल बघितल्यानंतर ऑडियन्सला त्या रिलेटेड वाटलं पाहिजे की नाही हा व्हिडिओ माझ्यासाठी आहे, किंवा तुमचा फोटो बघून वाटलं पाहिजे की नाही ह्या चॅनलवरून काय मिळणार आहे, मला योग्य माहिती मिळणार आहे. बघा, ज्या वेळेस तुम्ही तुमच्या टायटल आणि थंबनेलने तुमच्या ऑडियन्सचा ट्रस्ट गेन करणार आहेत त्यावेळेस खऱ्या अर्थाने काय होईल, तुमच्या चॅनलला ग्रोथ व्हायला, तुमचा चॅनल ग्रो व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर बघा, जे कंटेंट क्रिएटर आहे त्या कंटेंट क्रिएटरला वेगवेगळा इन्कम असतो. सुरुवातीला जर बघितलं तर सुरुवातीला जो मॉनिटायझेशन नंतरचा यूट्यूबचा इन्कम असतो तो खूप कमी असतो. पण तुम्हाला काय करायचं आहे, मॉनिटायझेशनच्या नंतरच्या इन्कमची वाट बघायची नाही आहे. त्यावेळेस तुमचे 500 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग थ्रू किंवा अजून काही वेगवेगळे ऑप्शन आहेत त्या थ्रू काय करायला लागायचं आहे, पैसे कमवायला लागायचं आहे. तुम्हाला मॉनिटायझेशनवर डिपेंड राहायचं नाहीये. आपण जर यूट्यूबवरती मॉनिटायझेशनचा सर्वे केला तर मॉनिटायझेशनचा सर्वे केल्यानंतर कळतं की जवळपास जे नवीन यूट्यूबर आहे किंवा जे क्रिएटर आहे की काही क्रिएटरला काय लागून जातात, 6 महिने लागून जातात, काही क्रिएटरला 12 महिने पण लागून जातात आणि काही क्रिएटरला 12 महिने पण होऊन जातात तरी त्यांचा चॅनल काय होत नाही, मॉनिटाईज होत नाही. आणि सुरुवातीला काय होते, जेव्हा चॅनल मॉनिटाईज होतो, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जो महिन्याचा इन्कम असतो तो $10 ते $50 असतो. मॉनिटायझेशन हे फक्त आपल्या मनाचं समाधान आहे, पण तुम्हाला मॉनिटायझेशन नंतर थांबायचं नाहीये. मॉनिटायझेशन चॅनल झाल्यानंतर पण, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पण तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ बनवायचे आहे. रेग्युलर प्रत्येक व्हिडिओत काय करायचे, एफर्ट टाकायचे आहे. तुम्हाला थांबायचं नाहीये. तुम्हाला जे यूट्यूबची रेस आहे, तुम्हाला जे मंथली पेमेंट पाहिजे आहे तर तुम्हाला काय करावं लागेल, रेग्युलर व्हिडिओ बनवायला लागतील. त्यावेळेस काय येणार आहे, तुम्हाला प्रत्येक महिन्याचं रेग्युलर पेमेंट हे येणार आहे. तुम्ही काय केलं, मॉनिटायझेशन नंतर व्हिडिओ बनवला एक महिना, त्या महिन्याला पेमेंट येईल, पण त्यानंतर तुम्ही काय केले, व्हिडिओ ऑटोमॅटिक कमी करून टाकले टाकायचे, तर ऑटोमॅटिकली सेकंड मंथला काय होईल, तुमचं पेमेंट हे ऑटोमॅटिकली काय होईल, डाऊन होऊन जाईल. आता बघा, मॉनिटायझेशन नंतरचा जो खरा स्ट्रगल असतो त्या खरा स्ट्रगलचा जर विचार केला तर मॉनिटायझेशन नंतर जे तुमचं पहिलं पेमेंट असतं ते पहिलं पेमेंट येण्यासाठी काही यूट्यूबरला 2 महिने लागतात, काही यूट्यूबरला 3 महिने पण लागतात आणि काही यूट्यूबरला जास्त पण लागू शकतात. आणि जे पेमेंट असतं ते पेमेंट सुरुवातीला खूप कमी येतं. पेमेंट हे तुमच्या कॅटेगरीवर डिपेंड असतं, म्हणजे तुमच्या चॅनलची निश कोणती आहे. जर ते सपोज तुमचे एज्युकेशनल रिलेटेड किंवा अजून कोणते टेक्निकल चॅनल असतील तर त्या रिलेटेड काय असतं, इन्कम थोडा जास्त असतो. पण जे बाकीचे एंटरटेन वगैरे रिलेटेड चॅनल असतात त्यांना इन्कम काय असतो, थोडा कमी असतो. मग त्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, त्या इन्कमवर डिपेंड राहायचं नाही आहे, तुम्हाला ॲफिलिएट थ्रू इन्कम मिळवायला सुरुवात करायची आहे. ज्यावेळेस तुमचे 500 सबस्क्रायबर होतील त्यावेळेस तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला तर माहीतच असेल की आपलं जे पहिलं पेमेंट आहे ते पहिलं पेमेंट $100 झाल्यानंतर आपल्या काय मिळते, आपल्या अकाउंटला येत आहे, आपल्या बँक खात्यात येत आहे. ते पहिलं पेमेंट येण्यासाठी काही यूट्यूबरला 2 ते 3 महिने पण लागतात, काही यूट्यूबरला 4 ते 5 महिने पण लागून जातात. ठीक आहे, म्हणजे तुमच्या कंटेंटवरती तुमचा वॉच टाईम कसा आहे त्यावरती डिपेंड असतं तुमच्या चॅनलवरती किती लवकर पेमेंट येणार. बघा, आतापर्यंत आपण बघितलं की Monetization नंतरचा स्ट्रगल काय असतो. त्यानंतर बघा, जो चॅनल आहे तो चॅनल ग्रो करण्यासाठी काही ट्रिक्स मी काय करणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही काय कराल, लवकरात लवकर तुमचा चॅनल हा काय कराल, ग्रो कराल, मॉनिटाईज कराल. तर त्यासाठी जो पहिला पॉईंट आहे, पहिला पॉईंट म्हणजे तुमच्या चॅनलची निच, तुमच्या चॅनलची कॅटेगरी. तर तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल चालू केल्यानंतर एकाच कॅटेगरीवरती काम करायचं आहे. आता मी खूप सारे यूट्यूब चॅनल बघितले की ते काय करता, रेग्युलर व्हिडिओ बनवता, पण ते काय करता, आज ह्या कॅटेगरीचा टाकता, आज एज्युकेशनल रिलेटेड टाकता, उद्या एंटरटेन टाकता, परवा ब्लॉगिंग टाकता. त्यामुळे काय होत आहे, तुमचा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला जे ब्रँड कोलॅबरेशन मिळणार आहे ते काय होते, खूप कमी प्रमाणात मिळत आहे. त्यानंतर यूट्यूब अल्गोरिदम जे आहे ते यूट्यूब अल्गोरिदमला कळत नाही नक्की तुमचा कंटेंट हा कोणत्या कॅटेगरीवरती आहे, त्यामुळे त्याला ऑडियन्सला सजेस्ट करायला समजत नाही. मग ज्यावेळेस तुमची निच, तुमची कॅटेगरी सेम असेल त्यावेळेस यूट्यूबच्या अल्गोरिदमला पण फिक्स कळून जातं की तुमचा कंटेंट किंवा तुमचे ऑडियन्स हे आहे. त्यामुळे काय करतो यूट्यूब तुमच्या टार्गेट ऑडियन्सला तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच काय करतो, तुमचे व्हिडिओ हे फीड करतो. त्यामुळे काय होतं, चॅनल ग्रो होण्यासाठी लवकरात लवकर मदत होते. आणि बघा, ब्रँड स्पॉन्सरशिपचा जर विचार केला तर तुमच्या चॅनलची कॅटेगरी एक जर असेल तर तुम्हाला काय मिळू शकते, लवकरात लवकर ब्रँड कोलॅबरेशनची स्पॉन्सरशिप ही मिळू शकते. त्यानंतर जर सेकंड पॉईंट कन्सिडर केला, जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल, आता सपोज तुम्ही कुकिंग रिलेटेड व्हिडिओ बनवत आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, प्लेलिस्ट बनवायची आहे. आता त्या प्लेलिस्टमध्ये काय करायचं आहे बघा, तुम्ही एखादी डिश बनवली तर तुम्हाला काय करायचं आहे, 7 दिवसासाठी 7 वेगवेगळ्या डिश अशी काय करायची आहे, प्लेलिस्ट बनवायची आहे. जर सपोज तुमच्या ऑडियन्सला तुमची पहिली डिश आवडली तर नक्कीच काय करा, तुमच्या 7 दिवसाच्या ज्या तुम्ही प्लेलिस्टमध्ये डिशेस टाकलेल्या आहे त्या सगळ्या व्हिडिओज बघण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे काय होणार आहे, तुमचा वॉच टाईम हा जास्तीत जास्त वाढण्यासाठी मदत होईल. नंतरचा नेक्स्ट ऑप्शन म्हणजे कम्युनिटी पोस्ट. आता आपल्याला यूट्यूब चॅनलवरती कम्युनिटी पोस्टचा ऑप्शन दिलेला आहे, तर त्या ऑप्शनचा आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचा आहे. म्हणजे तुम्ही कुठे बाहेर गेले तर त्या बाहेरचे फोटो टाकायचे आहे. तुम्ही म्हणजे डेली एखादा व्हिडिओ अपलोड केला नाही तर काय प्रॉब्लेम होता ते ऑडियन्ससोबत तुम्हाला शेअर करायचं आहे. यामुळे काय होतंय, तुमचा जो ऑडियन्स आहे तो ऑडियन्स काय होतोय, तुमच्याशी कनेक्टेड राहतोय, तुमची त्यांच्याशी एक बॉन्डिंग तयार होते. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे की तुमच्या व्हिडिओचा हुक. आता तुमच्या व्हिडिओमध्ये जो पहिले 30 सेकंद असतात ते 30 सेकंद खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला त्या 30 सेकंदात म्हणजे असं काही दाखवायचं आहे किंवा असं काही बोलायचं आहे की ज्यामुळे तुमचा ऑडियन्स काय होईल, तुमच्या व्हिडिओमध्ये एंगेज राहील आणि तुमचा व्हिडिओ काय करेल, पूर्ण बघेल.
त्यानंतर तुमच्या व्हिडिओचा थंबनेल. आता थंबनेल बघा असा तुम्हाला बनवायचा आहे की त्या थंबनेलला बघून तुमचा ऑडियन्स काय झाला पाहिजे, इम्प्रेस पण झाला पाहिजे आणि त्या रिलेटेडच काय पाहिजे, तुमचा मधला कंटेंट पाहिजे. तर तुमचा जो थंबनेल आहे तो थंबनेल काय पाहिजे, थोडा क्युरियोसिटी निर्माण करणारा पाहिजे. कारण चॅनलचा जर विचार केला तर थंबनेल सगळ्यात स्ट्रॉंग थिंग आहे की ज्यामुळे आपण काय करू शकतो, आपला चॅनल हा लवकरात लवकर ग्रो करू शकतो. त्यानंतर बघा यूट्यूबने आपल्याला सगळ्यात भन्नाट ऑप्शन आणलेला आहे कोलॅबरेशन. आता कोलॅबरेशनचा वापर ह्या छोट्या यूट्यूबरला नक्कीच करायचा आहे. आता तुम्हाला कोलॅबरेशन हे मोठ्या यूट्यूबरसोबत करायचं नाही आहे, तर छोटे यूट्यूबर जर असतील तर त्यांना छोट्याच यूट्यूबरसोबत काय करायचं आहे, कोलॅबरेट करायचं आहे. त्यामुळे फायदा हा होतो की ते पण काय करता, इझिली तुमची कोलॅबरेशनची रिक्वेस्ट काय करता, ॲक्सेप्ट करता. त्यामुळे काय होतं, कोलॅबरेशनमुळे काय होतं, तुमचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ काय होत आहे, तुम्ही ज्या चॅनलसोबत कोलॅबरेट केलेला आहे त्यांच्या पण ऑडियन्सला काय केलं जातं, यूट्यूबकडून दाखवले जातात. मग त्यांना जर तुमचा थंबनेल आवडला, तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्यांना उपयोगाचा वाटला तर ते काय करतील, लगेच तुमच्या व्हिडिओला काय करतील, बघतील. तर बघा ह्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा चॅनल हा लवकरात लवकर ग्रो करायचा आहे. तर तुम्ही जर तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला नसेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, घाबरायची गरज नाही आहे. तुमच्या मॉनिटायझेशनच्या प्रवासात मी तुमच्यासोबत नक्कीच असणार आहे. तर बघा तुम्हाला मॉनिटायझेशनची वाट बघायची नाही आहे, तर तुम्हाला मॉनिटायझेशन होण्याच्या आधीच काय करायचं आहे, तुमचा इन्कम हा चालू करायचा आहे. कारण ज्यावेळेस तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल आणि ज्यावेळेस तुमचं पहिला पेमेंट असेल तो खूप कमी येईल, तर त्यावेळेस तुम्हाला टेन्शन येणार नाही, कारण तुम्ही आधीच इन्कम काय केलेलं असेल, चालू केलेलं असेल. त्यामुळं तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या इन्कमसोबतच काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा ॲफिलिएटचा इन्कम चालू करायचा आहे. त्याच वेळेस तुम्ही काय होणार आहे, खऱ्या अर्थाने यूट्यूबवरती सक्सेस होणार आहात. तर बघा मी चॅनलवरती काय करत असते, तुमचा चॅनल मॉनिटायझेशन होण्याच्या आधी तुम्हाला जे काही अर्निंग सोर्सेस असतात ते अर्निंग सोर्सेसबद्दल काय करत असते, व्हिडिओ घेऊन येत असते. तर नक्कीच त्या गोष्टी फॉलो करत चला आणि तुमचा जो मॉनिटायझेशनच्या आधी अर्निंग आहे तो अर्निंग चालू करा. तर बघा यूट्यूबवरती मी असंच काय करत असते, डेली तुमच्यासाठी रेग्युलर वेगवेगळे व्हिडिओ काय करत असते, घेऊन येत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. आणि तुमचा चॅनलचे सबस्क्रायबर किती झाले किंवा तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे की नाही झाला हे पण मला कमेंटमध्ये कळवा, की ज्यामुळं मला कळेल की माझ्या किती ऑडियन्सला ह्या मॉनिटायझेशनची गरज आहे. तर त्यावर मी काय करेल, जास्तीत जास्त व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.